मी संदीप मारुती चव्हाण. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मी तलाठी पदावर हवेली तालुक्यात रुजू झालो. त्यानंतर अठ्ठ्याण्णवमध्ये मी विभागीय परीक्षा पास झालो. दोन हजारमध्ये मी महसूल अर्हता परीक्षा विशेष श्रेणीत उत्तीर्ण झालो. दोन हजार साल सालापासून आज मी मे महिन्यात रिटायर झालो आहे. तोपर्यंत या पंचवीस वर्षाच्या कालावधीत मला एकसुद्धा प्रमोशन मिळालेलं नाही. तसेच मला पगारवाढसुद्धा त्या पद्धतीने देण्यात आलेली नाही. मी दोन हजार दहा सालीसुद्धा याविरुद्ध मॅटमध्ये गेलो होतो प्रमोशन मिळण्याकामी. तेव्हापासून आकसाने माझ्यावर मला प्रमोशन दिलेलं नाही. जिल्हाधिकारी पुणे तत्कालीन आत्ता स- राजेश देशमुख यांनी मॅटमध्ये त्यांच्या ॲफिडेविटमध्ये म्हटलं आहे की दोन हजारमध्ये अपिलार्थी दोन हजारमध्ये पास झालेले असले तरी आत्ता सध्याच्या दोन हजार एकोणीसच्या जी आरनुसार ते पात्र नाहीत, असं ॲफिडेविट जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. हे कोणत्या निकषात बसतं? दोन हजारचे निकष वेगळे होते. दोन हजार साली मी पास झालोय. आता एकोणीस वर्षानंतरचे निकष त्या ते निकष हे पात्र नाहीत असे ठरवून त्यांनी ॲफिडेविट दिलेलं आहे. त्यामुळं माझ्यावर अन्याय झालेला आहे. तसेच माझी जात पडताळणी सर्टिफिकेट, माझं सर्व्हिस बुक, माझे सर्व मी जॉईनिंग झालो त्यावेळचे सर्व फाईल यांनी गायब केलेली आहे. माझी सर्व्हिस बुक यांनी गायब केलेली आहे मला प्रमोशन न देण्यासाठी. म्हणजे यांना सांगायला मोकळे झाले की आमच्याकडं सर्व्हिस बुकच नाही, त्यामुळे आम्ही प्रमोशनच देऊ शकत नाही. याच्यासाठी यांनी माझं सर्व्हिस बुकच गायब केलेलं आहे. तरी यांनी ह्या या बाबतीत बी मी माननीय महाराष्ट्र महारा प्रा-